काकाला घे आणि जा मनालीला हनीमून करायला.
नाही बाबा, मी हे घातलायस.
करंट लागल हं, थांब.
अगं बाई, बरं झालं की मग.
हा तू याई नाही खरं.
मी शेजारच्या बाईला घेऊन झोपतो.
एका रात्री तीन तीन पिक्चर का? सकाळी भाडं द्यायचं आहे तुझ्या बाई. हिच्या हातातल्या बांगड्या बिंगड्या किती आहेत, अंगठ्या, चिना बिना, मंगळसूत्र सगळं मोजून घे, वजन करून इकडे पाठव.
गप बस रे.
अलार्म लावून तुला गोळ्या खायला घालतो.
खरं.
रात्री पाट तीन चारला असली तर बाई उठवून तोंडावर पाणी मारून गोळी घालून पाणी पाजून परत अंगाई घेऊन झोपवतो तुला.
अरे
आपल्या आपल्या घरात बसणे, घराचा फोटो काढ आणि तू घेऊन माझ्या घरात बस.
बाबा, हे काय पण बोलतोय, काय पण बोलतोय, चल.
नाही नाही, पण ह्या वयात नवऱ्यावर संशय काय घ्यायचा? आज आमच्यात राहा, उद्या मोहन तात्याच्यात जा, परवा आबाच्यात जा, राहुलच्यात जा, आणि नंतर कोण राहिलं, नाना, नानाच्यात जा. बा बाबा कुठं बॅरिस्टर बिरिस्टर असला कधी की नाही, वेळ नाही. हा कवा येणार, वेळ नाही रे मला. लाजले. काय करू नको, हलू नको, फक्त करंट लागल.
ए बाबा, काढ की मग.
चुकून करंट असं हल्लीच गदा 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 तर ते करंट लागते.
अहो, D P दादाच्या प्रत्येक चेहऱ्यात हे आहे. ब- काय आहे, प्रत्येक वाक्यात नुसतं हास्यच आहे.
नाही का, आमची आत्या आहे रे ती. किती वर्षांना आलीस तरी?
अरे वो
शाहीचा बा बाबा कुठं बॅरिस्टर बिरिस्टर असला कधी की नाही, वेळ नाही. हा कवा येणार, वेळ नाही रे मला. काय करतीस का?
कवा कवा म्हटले?
आज राहा बघू.
नाही नाही, गोळ्या नाहीत माझ्या.
गो तुझ्या गोळ्या मी आत्ता आणतो, चल पुढं राहा.
अश्विनी गेल्या.
वास्तुशांती लेकीची उद्या मला काय बोलवलीच नाही,
उद्या उद्या जाणार की. तसं कसं भावाला बोलवत नाही रे?
बोलवलं नाही मला.
बोलवते.
बरं ते सगळं जाऊ दे, तुझं काय सांग काय.
हां, माझं काय नाही.
हा तुला कुठल्या गोळ्या पाहिजे आहेत
मला नको आहे काय?
म्हणजे शुगरच्या कुठल्या गोळ्या स्वातीत आहे तुला माहित आहे ना?
नाही ग.
मी गोळ्या आणतो, इथं पन्नास मेडिकलवाले आहेत, सगळे घेऊन येतात.
गप. नको. अश्विन नाही नाही बाबा मी.
हां
हं.
मटण आणतो की
गुरुवारचं खात नाही मी.
उद्या. उद्या असं वाटतंय की असं का ठेवायलास?
नको रे.
लाजले
हे असलं केव्हा केले का सांग मी?
का? मला सांग, आज दोन दिवस राहा, आज आणि उद्या.
नाही बाबा, नाही.
ऐक की, हे बघ, आज आमच्यात राहा, उद्या मोहन तात्याच्यात जा, परवा आबाच्यात जा, राहुलच्यात जा, आणि नंतर कोण राहिलं, नाना, नानाच्यात जा.
नाही.
तुला आता काय काम आहे गावाकडं?
हाय की.
काय काम आहे? हिला काय धुणंभांडी करायला लावताय, फरशा पुसायला लावताय काय कुठं?
बाई आहे.
आणि शेजार पाजारची धुणंभांडी करते मग ही.
काम काय तुला घरात?
अरे हे नाहीची जरा पोरगी आली आहे काल राहायला.
बसून बसून गुडघं झिजलं असतील ते. मग तिला बी ती मग हा संपला विषय
खुली आहेस का काय?
का? जरा सुद्धीनं चांगलं वाग.
डीपी पप्पा एकटा घरात आहे.
लोक हा
माणसं काय म्हणतील ती?
पप्पा एकटे घरात असतात.
पप्पा मग नवऱ्यावर एवढा ह्या वयात
पप्पा घरात एकटे.
नाही रे बाबा, त्यांचं काय नाही बाबा.
संशय घ्यायचा संबंधच काय? नाही नाही, पण ह्या वयात नवऱ्यावर संशय काय घ्यायचा?
ते काय पण बोलते, काय पण बोलते, चल.
एकटा असते म्हणजे असू दे की.
नाही, त्यांचा काही विचार नाही मला.
काकाला काय, काका निवांत राहू दे ना दोन दिवस. अगं ते तुला नाही कर, त्यांना आहे का नाही?
मग ते असू दे काय तर, मला काय.
हा त्यांना सुट्टी नको. कीच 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 तुझी किती ऐकणार ते माणूस?
कोण मी बोलतच नाही वाटतं मी.
मग तू मुक्यागत कसं राह संसार करल ते?
आता संसार करते
पण हे वय आहे का तुझा संशय घ्यायचा काकावर?
मी कुठे?
आता संसार आहे तुला, मग राहा.
नाही नाही आता.
लेक आल्या टेन्शन आहे, लेकीला घेऊन राहा.
पोरग काय म्हणून ते ग बस.
हर्षा राहू दे नवा आत्ते घरात राहू दे का नको सांग?
ते काय पोरग करा, ते काय नको म्हणते.
मग तू का नको? त्याला कळालं एवढं एवढं असताना तू
होय,
म्हणजे गाठलीस उच्चांक जगण्याचा, तरी तुला लक्षात येणार माहेरला जाऊन राहायचं असते. अगं त्या नवऱ्याला सुख कधी मिळणार?
माझं आणि त्यांचं काय आहे, माझं माझ्या मी कामात.
तुला काय कामाच म्हणजे जरा सांग मला, स्पष्टीकरण दे. काय काम आहे तुला दुकानात?
कवा बोलले का सांग एवढा आता.
तुला नाही, तुला दुकानात गल्ल्यावर बसवले?
नाही बाबा, मी जात नाही, मी जात नाही.
हा दुकान लोटाय बोलू ते पोरग?
पोरग बाई आहे की,
काय थोरलं पोरग ड्रॉइंग काढाय बोलते, इंजिनियर आहे म्हणून काय माप घ्यायला बोलते?
संदीप आहे की.
मग तुला काम काय?
काय काम आपल्या आपल्या घरात बरं.
आपल्या आपल्या घरात बसणे. घराचा फोटो काढून तू घेऊन माझ्या घरात बस. लोक लोक आत्याशनी बोलवायचं बंद करतात, बहिणीशनी बोलवायचं बंद करतात.
मग आमचं भाऊ नाही का तसं? भाऊ आमचं चा भाऊ आमचं चांगलं आहे, भाचं चांगलं आहे.
मग बहीण असली आहे की खरं ही ना, मग बहीण असली का ही ही ना घराकडं
सवय नाही रे, गोळ्या औषधं शुगरमुळं कुठे जाऊ वाटत
आहे की आमच्याकडे गोळ्या औषध. बाई अलार्म लावून तुला गोळ्या खायला घालतो.
खरं.
रात्री पाट तीन चारला असली तर बाई उठवून तोंडावर पाणी मारून गोळी घालून पाणी पाजून परत अंगाई घेऊन झोपवतो तुला.
अरे शुगरमुळे कुठे जाऊ वाटत नाही रे.
शुगर अशी बसूनच वाढत्या.
मी बसत नाही घरात.
मग मग उभारतीस
काय स्वाती डोक्यात.
स्वाती? ते तू मला जरा इकडे ये जरा, तू इकडे मला जरा सांग. तुझी आई इकडे के हा इथे ये, इथं आवाज कसा येणार तुझा?
आता तिकडे रे कुठं
मला सांग, तुझ्या आईचं वागणं तुला पटते?
नाही पटत. आम्ही पण सांगतो की जा म्हणून, दोन दिवस जा, विश्रांती घे. मामा
ताई होती तेव्हा.
बाई तुला काय वाटतंय, तुझ्या खाण्यापिण्यात आम्ही काय बदल करील?
बोलवत्यात.
अरे ताई,
तुला खायला कमी घालीन असं वाटतंय काय?
ताई होती तेव्हा येत होतो का नाही मी?
ती तर का येऊन दमली?
आम्ही दोघी येत होतो.
काय सांगते, सकाळी आली की दुपारी गायब.
नाही नाही राहत नव्हतो रे.
दोघे राहत होत्या की रे.
अरे पण मला काय म्हणायचं आहे आता रा ठीक आहे ये.
आता नाही रे जमत.
काय तुझ्या बाई हिच्या हातातल्या बांगड्या बिंगड्या किती आहेत, अंगठ्या चिना बिना मंगळसूत्र सगळं मोजून घे, वजन करून इकडे पाठव.
ग बस रे.
ते आणि कुठं हिला टेन्शन असलं बाई माझं गेलं तर मी काय असलं काय आमच्यातलं जात नाही.
माझं काय, माझं माझ्याकडं काहीच नाही आहे, काय नाही आहे.
आहे की चांगलं सहा सात तोळ्यात दिसायला मोठंच्या मोठं.
मोठ्या आहे का हे?
नाही बाबा.
हा
मोठे मला कशाला देईल?
ए बाई, भांडणं लागतील त्याच्यावर ना. दिलं की तुम्हाला दोघींनी?
नाही बाबा. मग आम्ही कुठं नाही, आम्हाला ते पण नको होतं.
नको तर कर, दिलं का नाही तुमचं तुम्हाला?
आम्ही मी चार वर्ष तसंच ठेवलेलं घेऊन, नको होतं.
मोठ्याने सांगितले माझ्या दोन्ही लेकीसने माझ्या बाट काय पाटल्या.
बोलले तर काय? हां
हा बोलल्या तर काय आणि पाटल्या का तर होय. हा बरं मी काय म्हणालोय, आज रात्री मटण आणूया.
काय काय ते जाऊ दे. आत्तापर्यंत आम्ही काय आशा केल्या काय कशाची नाही.
काहीच नाही नाही सोन्या अगं तुझ्यासारखी बहीण त्या भावासनी मिळाली हे त्या भावांचं नशीब आहे.
नाही भाऊ आमचं चांगलं आहे बास. तांब्यावर पाणी दिलं तर बास आहे. मग नशीब आहे. आम्ही काय मागितलं नाही.
पण तू हे पुढच्या पिढीला शिकवायसाठी तू परत माहेरला जाऊन राहायला पाहिजेस.
येणार की.
कवा?
येणार. मे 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 मे
आता आत्ता ये ग, नंतर अगं आत्ता येऊ दे,
रिलेशन रिलेशन राहते ग, बिल्ड होते.
मे मे
नंतर म्हातारपणात आली तर सगळं करणार कोण?
होय, करणार कोण?
मी कशाला येऊ तुझ्याकडे त्यावेळेला?
होय, मामीला तरी व्हायला पाहिजे.
नाही येणार.
मामीला व्हायला नको, मामी म्हातारी होणार.
मामी म्हातारी होणार.
माणसाला गपकी धरे,
असू दे, माणसांचं काय, चार लोक बोलतात, बोलीनात ती कोण आपल्या ओळखीचे आहेत? होय हो, विचारू काय त्यांना?
गपकी
हा तिने काय काय बोलणार बोलणार आणि जाणार.
त्यांना ते बास कर चल, आम्ही जातोय.
बघ की.
खुर्च्या बघितला तुम्ही? कधी संपणार नाही व्हिडिओ.
पोरगी बाद आहे.
होय, मी बाद आहे.
आता बघ की राहा म्हणून मला सांगितलं, आईला ठेवून घ्यायचं.
अरे आत्तीला ठेवून घे, आम्ही जातोय की संदीप. हे मॅडम जायचंय.
मग बास कर काय म्हणाले मॅडम, जाऊ दे की मॅडम, जावा तुम्ही. मॅडम बघ, मॅडम बघ, मॅडम बघ, ह्या वयात सुद्धा गॉगल बिगल घालून हा कसा आहे?
अरे व्हिडिओ संपणार आहे काय? मग
ते माझ्यापेक्षा लहान आहे.
लहान कुठं?
लहान किती वय आहे तुमचं?
त्यांचं वय विचार.
मग माझं कुठलं आहे?
एकोणसाठ वाटत नाही खरं.
मग माझं काय?
होय, तरी पण बेचाळीस त्रेचाळीसच्या घरात वाटत आहे. हा मेंटेन आहे फिगर.
आमची तारीखच माहीत नाही आम्हाला.
तारीख कशाला लागताय? सकाळी उठायचं आणि इकडे यायचं इचलकरंजीला राहायला.
आई,
काय काय
येतो गवस मी एक दिवस
त्या समाधानासाठी दोन दिवस येऊन जा.
हा राह,
येऊन जातो.
होय
उद्या
आता नाही,
होय नाही.
उद्या बघ, आता जाऊ दे, उद्या वाचतो काय वास्तू होऊ दे, परवा दिवशी येतो.
हा हा, मामी आली का नाही तो कनी खास खरोखर
तू येऊ नको, मी येतो गवस.
नाही, चेष्टा
नको
नाही येणार.
नाही, खरंच दोन दिवस.
ऐक की, हा चेंज कर तुला काय. आणि बघ तू कसं अगोदर येत होती तेव्हा ते मैंने प्यार किया, हम साथ साथ हे पिक्चर आपण आणत होतो की नाही, तसं परत एक विचार आणूया सीडी प्लेअर.
होय होय होय,
हा दिलवाले दिलजले, हिच्या लग्नात तर रात्र काढले आम्ही त्याका पिक्चर बघत, एका रात्री तीन तीन पिक्चर.
पंचवीस पिक्चर एका दिवसात. तेव्हा वीस वीस पिक्चर बघत होतो.
का सकाळी भाडं द्यायचं आहे.
होय, रात्रभर बघायचं पिक्चर.
मजा असायची रे.
होय, मजा होती खरं.
शेवट जनरेशन राहिले तुमचं. अरे मी काय म्हणतोय ऐक, अगं जनरेशन तुम्ही हे परत मिळणार नाहीत लोकांना.
गप, तसलं काय बोलू नको रे.
ऐक की मी काय म्हणतोय, सगळ्यात बेस्ट आयडिया, काकाला घे आणि जा मनालीला हनीमून करायला.
नाहीच की. नाही बाबा, मी हे बघ हे वनवा.
हा अरे चैनी एन्जॉय.
शी.
शी काय
मला कुठे जायला धनंजय पहिल्यापासून आवडत नाही.
मग काकाला घरात ठेवतोस तू एकटीचा.
बर ते सगळं राहू दे, मामी आले की दोन दिवस तू ये.
पहिल्यापासून मी. हा येतो मी, अश्विनी आल्यावर येतो.
हा मी परवा दिवशी येतो न्यायला.
तू येऊ नको, मी आज मी येतो ग बस.
नाहीतर मग हा
तू नको येऊस, माझ मी येतो.
बरं मी ड्रायव्हरला पाठवतो परवा दिवशी.
ते खवऱ्यांच्यातनच तिकडे येऊ दे तुला न्यायला.
नको, मी फोन करतो. गप की ग, मी फोन करतो.
होय ने?
या हो एवढं बोला.
मी फोन.
बघ एक काम करा, ऐक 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 ऐक, ही जी मस्ती जिरूया जरा थांब.
अगं आई खरोखर दोन दिवस येऊन जा.
आपण काय करूया माहिती आहे काय? बघ तू, सारखी, सत्या, नित्या आणि काका सगळीकडे या दोन दिवस राहायला.
हा हम्म. हा
ही बस एकटी घरात
मग चालतंय.
पल्लवी सकट.
सगळी.
नाही, मी पण येणार त्यांच्याबरोबर.
नाही नाही घेत नाही आम्ही. कोण तू?
का सगळे असल्यावर मला गमणार?
बघ तुझा हाक सोड पत्रावर सह्या झाल्यात. कोण तू?
मग मी केले आज,
हा झाल्यात त्या सह्या झाल्यात आता. तू कोण?
म्हणूनच मी येत नाही.
ए ती सगळी आली तर ही नाही यायचं नाही.
मग मी म्हणून येत नाही.
हा ते सांगायला बघ, ती सगळी घरातली पल्लवी येणार, ती सारिका येणार, ती सारिका येणार, सतीदा येणार, नित्या येणार आणि काका येणार.
मी तर येणार दुकान बंद करून.
हा येणार बंद करून,
हा
येणार धनंजय सांगितल्यावर येणार.
येणार बंद करून.
ते ह्याच्या शब्दावर येणार तो.
बरं झालं की मग.
हा तू याई नाही खरं
मी शेजारच्या बाईला घेऊन झोपतो.
खरं येणार नाही, खरं येणार
खरं इकडे येत नाही.
येणार की नाही म्हटले.
नाही आई.
नाही आता येऊ नकोस, आम्ही थकलो.
येणार.
नाही नाही आता येऊ नकोस.
नाही तू खरंच दोन दिवस येऊन जा त्यांच्या समाधानासाठी.
अश्विनी आता आली की नाही पिंकीकडं, मग मी
हा तुला तिथं काय त्रास आहे सांग.
बघ आता आज गेल्या, उद्या वाचतो काय.
माझं मी येतो सांगितलं की मी.
ऐक की परवा दिवशी सकाळी, उद्या संध्याकाळी ती येणार आहे.
येऊ दे.
मी परवा दिवशी सकाळी येतो.
तू नको रे, माझं मी येतो.
ऐक की
भावासाठी तरी ये.
हां पप्पाला पाठवतो,
एवढं बोलवतात.
नको रे,
गाडी पाठवतो.
मग मग नानाला पाठवू काय,
नाना बी नको. नानाचं
मोहन तात्याला पाठवू काय?
तात्याला पाठवतो. नरसा घर राहू दे, आबाला पाठवतो.
हा
ते आता आपण गेलो.
आबाला पाठवतो मग.
हं.
हा हा आबा पाठवलं येतो म्हटलं. हा डन.
हा नाहीतर मग राहुल इथं कुठं गेला तू?
माणसं काय म्हणते ती बाबा.
काय म्हणतात, काय म्हणाला, काय म्हटलं नाही ना तुम्ही? काय म्हटलं नाही ना तुम्ही? काहीच नाही. हा मजा आहे. तुझं सांग काय.
गप्पी.
बर चला जाऊया. संदीप बघितलं खुर्च्या?
ये निवांत मस्तपैकी टेरेसवर बसूया एक दिवस. शेंगदाणं, वेपर्स, चकली.
होय
दिवाळीचा सगळा फराळ काढतो ग.
चालतंय चालतंय.
ही लगेच वय म्हणत्या. आणि धनंजय भाऊजीला मी घेऊन ये बाई. अगं ही राहिलीच की.
होय, ही राहिलीच की.
हा ही धनंजय भाऊजी.
होय ते तुझ्या जोडीला पाहिजेत की ते.
हा मग ये घेऊन ये धनंजय भाऊजीला घेऊन ये.
मग फसवायला नको.
धनंजय भाऊजी असला म्हणजे कसं सपतंय का सगळं.
धनंजय आणि धनंजय जोड जमतो.
होय जोड जमत्या.
होय.
ह्यो आहेच मग.
बंद करते. हे कार्ड काय घातलायस?
करंट लागल थांब.
अगं बाई.
डावा हात लाव, डावा हात लाव त्याला,
काय
डावा
तुझा डावा.
माझाच की दावा आहे मग.
अगं ह्यो
उजवा आहे ह्यो.
माहीत आहे होय तुला? हा काढ काढ.
मग काढा नाही काय मी?
कुठलं बटन दाबलं करंट लागतोय.
मला काय माहीत नाही, काढतो.
बॉम्ब लावून.